माननीय सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीचा पहिला अहवाल सभागृहात सादर करते. या संदर्भामध्ये मला 2 मिनिट बोलण्याची अनुमती हवी आहे. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. आपण बघितलं की वैष्णवी हगवणे असेल, भक्ती गुजराती माडीवाले असेल किंवा पूजा निर्वळ जी गर्भवती महिला होती, या तिघींची ज्या पद्धतीने हुंडाबळीच्या केसेस झाल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगाने बऱ्याच घटना त्या ठिकाणी घडल्या, या सगळ्याची चर्चा, या सगळ्याचा अभ्यास समितीने केलाय. यामधून ज्या सूचना करायच्या सरकारकडे त्या सुद्धा या अहवालामध्ये मांडलेल्या आहेत. काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी मी सांगू इच्छिते की हुंडाबळीसारख्या केसेसमध्ये ACP रँकचे अधिकारी त्या ठिकाणी असावेत अशी आम्ही प्रकर्षाने त्या ठिकाणी मागणी केली आहे. परवाच वैष्णवी हगवणेला जाऊन 2 महिने झाले, चार्जशीट फाईल झालेली आहे. आता प्रश्न आहे पुढचा की तिचं बाळ जे 9 महिन्याचं आहे आणि त्याचबरोबरीने भक्ती गुजराती माडीवाले हिचं बाळ 5.5 वर्षाचं आहे. सध्या 4 महिन्यांसाठी या दोन्ही बाळांची कस्टडी ही मुलींच्या आई वडिलांकडे. सभापती महोदय, 2 महिन्यानंतर हा प्रश्न कस्टडीचा त्या ठिकाणी उद्भवणार आहे आणि त्यामुळे महिला बाल विकास, बाल हक्क आयोग यांच्या माध्यमातून सन्माननीय कोर्टाकडे एक SOP त्या संदर्भामध्ये देण्यात यावी की ज्याचा उपयोग ही मुलं जी आहेत ही त्या मयत मुलींच्या परिवारांच्या ताब्यामध्ये देण्यात येतील. त्याचबरोबरीने अशा अनेक घटना कुठे घडत असताना महिला पुढे येत आहेत, गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी दाखल केले जात आहेत. सन 2024-25 करता गठीत महिला व बालकांचे हक्क आणि कल्याण समितीमध्ये उपरोक्त उद्दिष्टांची परिपूर्ती होणे संदर्भात आढावा घेण्याच्या अनुषंगाने झालेल्या बैठकीत अनेक महत्त्वाच्या विषयावर समितीने चर्चा केलेली आहे. विशेषतः महिलांवरील अत्याचार, वाढत्या हुंडाबळीची प्रकरणे प्राधान्याने एकच मिनिट आहे चर्चेला घेण्याबाबत समितीने एकमताने ठरवले. त्यातच नुकते पुणे येथील वैष्णवी हगवणे हुंडाबळीचे गंभीर व ज्वलंत प्रकरण याची तीव्रता व पार्श्वभूमी हा या निर्णयाचा मुख्य आधार होती. धन्यवाद सभापती महोदय.